हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं PPfactssafari या चॅनेलमध्ये. फ्रेंड्स, मार्गशीर्ष महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात बऱ्याच महिला महालक्ष्मी व्रत करतात. हे व्रत केल्यामुळे घरात सुख, समाधान, ऐश्वर मिळते असा समज आहे. तर फ्रेंड्स, या मार्गशीर्ष महिन्यात मार्गशीर्ष गुरुवार उपवास केला नाही तरी चालेल, पण काही चुका करणे शक्यतो टाळावे. या मार्गशीर्ष महिन्यात काय करावे व काय करू नये हेच या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश, सुख, समृद्धी प्राप्त होते. दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबरला आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करू शकता. आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न तो म्हणजे पूजा कधी मांडावी, पूजेची योग्य वेळ कोणती आहे. तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी दुपारी 12 वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी. त्यावेळेस जर तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही संध्याकाळी 5 ते 7 या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळसुद्धा पूजेसाठी अत्यंत शुभ समजली जाते, कारण याच वेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदीच दुपारी 12 ते 4 या वेळेत मात्र पूजा मांडू नका, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न वेळेतच सकाळी किंवा संध्याकाळी व्हायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी आनंद मनाने प्रसन्न वेळेत आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि महालक्ष्मी देखील प्रसन्न होते. तर या पूजेची मांडणी कशी करावी ते थोडक्यात बघूया. सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्घ द्यावे. नंतर हातामध्ये फूल अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी की मी या कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि ते सफल होऊ द्या. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध, अक्षदा, फूल अर्पण करावे. त्यावर पाट किंवा चौरंग ठेवावा. त्या चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करून दिव्याला फूल अक्षता व्हायच्या आहेत. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही देवपूजा करता त्या ठिकाणी मांडणी करावी. आता पूजा कशी करावी ते बघूया. सर्वप्रथम भगवान गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. नंतर माता लक्ष्मीला मूर्ती असेल तर स्नान घालावे किंवा मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावे. हळदी, कुंकू, अक्षता, फुले लक्ष्मी मातेला लाल फुले अर्पण करावी. नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळ खोबरे व माता लक्ष्मीला 5 फळे ठेवावीत किंवा दूध साखरेचा नैवेद्यही चालतो. मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले अष्टदल कमळ तांदळाने काढून घ्यायचे आहे. नंतर चांदीचा तांब्या किंवा मग पितळेचा कलश असेल तर तो स्थापन करावा. त्या कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पाणी टाकावे. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढा. नंतर 5 आंब्याची पाने ठेवावीत किंवा मग विड्याची पाने ठेवावीत. 5 प्रकारच्या फळांची, फुलांची पानेही त्यामध्ये ठेवली तरीही चालेल. नंतर कलशामध्ये दुर्वा टाकाव्यात, तुळशीपत्र टाकावे, सुपारी आणि एक नाणं टाकावं. त्यावर एक नारळ ठेवावा आणि ह्या कलशाची स्थापना करावी. नंतर घंटी पूजन करायचे आहे. घंटीला फूल अक्षता वाहून तिचे पूजन करावे. नारळाचे शेंडी वर असेल असा नारळ कलशावर ठेवला जातो. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तो फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी. पाटासमोर रांगोळी काढावी किंवा मग फुलांची आरास करून सजावट करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी, श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून महालक्ष्मी अष्टक म्हणावे आणि देवीला आपली इच्छा सांगून ती इच्छा पूर्ण करण्याची मनोभावे विनंती करावी. मग नंतर निरंजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. एक नैवेद्याचं ताट गाईला द्यावे आणि नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. त्यानंतर देवीची स्थापना ज्या ठिकाणी केली आहे त्या ठिकाणी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. यामुळे माता महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून सुरू होणाऱ्या या व्रताला न चुकता दरवर्षी करावे. हे व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येतो. त्या घरावर माता महालक्ष्मीची विशेष कृपा राहते असे श्री लक्ष्मी पुराणात स्वतः सांगितले आहे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. शेवटच्या गुरुवारी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासनी किंवा मग 7 कुमारिका, तसे जमले नाही तर एक सुवासनी किंवा मग एक कुमारिका श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रत कथेचे एक पुस्तक द्यावे. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता. नंतर त्यांची ओटी भरावी, त्यांना खिरीचा प्रसाद द्यावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. हे व्रत स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकता. हे महालक्ष्मी व्रत करण्यासाठी काय काय नियम आहेत ते आपण बघूयात. आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण तसेच मांसाहार किंवा मादक पदार्थ घेऊ नयेत. व्रता दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मग कळकट मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. कपडे स्वच्छ धुतलेले असावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, सुतक असेल किंवा मग मासिक धर्म असेल तर या कारणांमुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी फक्त उपवास करावा आणि जर मासिक धर्म आला असेल तर घरामधील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा, पूजेच्या ठिकाणी जाऊ नये. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत ज्यांना वर्षभर करायचे आहे त्यांनी वर्षभर देखील करावे. विवाहित स्त्रिया, पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. संध्याकाळी आरती करूनच मग उपवास सोडवा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी, फळे यासारखे पदार्थ खाऊन उपवास करू शकता किंवा मग फक्त केळी किंवा दूध किंवा फळे घेऊन हा उपवास करू शकता. संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते. नैवेद्य अर्पण केला जातो. मग हा उपवास सोडला जातो. निरंकार उपवास जमत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत करू शकता. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा आरती दुसऱ्या कोणाकडून तुम्ही करून घेऊ शकता. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशावेळी गुरुवारच्या संख्येमध्ये तो गुरुवार पकडू नये. नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. घरामध्ये शांतता असावी. हे व्रत व पोथी वाचन चालू असताना महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळी किंवा सायंकाळी या व्रताचे उद्यापन करावे. ज्या दिवशी पूजा केली जाते त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. उद्यापनानंतर तांदळापासून कोणताही गोड पदार्थ किंवा शाकाहारी पदार्थ बनवावा. नंतर महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कुठेही टाकू नये किंवा ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होईल असे करू नये. फूल पाण्यामध्ये निर्माल्य करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. घरामध्ये उपवासाच्या दिवशी वाद भांडण करू नये. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील किंवा समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते अशा व्यक्तीवर देवीचा विशेष आशीर्वाद कायम राहतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी यांनी आपापसात भांडण देखील करू नये. यामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होते. उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नयेत. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. उपवास सोडून झाल्यानंतर एकदा हात धुतल्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी. यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण करत राहावे. व्रत करताना पूर्ण श्रद्धाभावाने व्रत करावे तरच आपल्याला पूर्ण पुण्य मिळते. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. जय श्री महालक्ष्मी माता.